सांगोल तालुक्यामध्ये तुम्ही दौरा केलेला आहे कशा पद्धतीनं अतिवृष्टी झालेली आहे कशा पद्धतीनं प्रशासनाला सूचना देण्यात आलेली नाही आपण सांगोला तालुक्यात आज बघतोय खूप मोठा पाऊस गेल्या काही दिवसापासून पडतोय आणि आज तालुक्यापुरता मर्यादित विषय नाही राहिला त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा पाऊस पडताना आपण सगळेजण पाहतोय म्हणजे अनपेक्षितपणे झटपुटीसारखा पाऊस मंडला मंडलामध्ये पडतो आणि एवढा मोठा त्यातून शेतीचं शेतकरी बांधवांचं नुकसान होतं शासकीय ह्या पूल असेल बऱ्याच ठिकाणी काही बंधारे आहेत त्या सगळ्यांचंच नुकसान झालेलं आपण सगळेजण पाहतो तातडीच्या सूचना मान्य मुख्यमंत्री मोदयांनी दिलेल्या आहेत आमच्या सगळ्या पालकांच्या सूचना आहेत की तातडीने जाऊन पाणी करा ज्या ज्या ठिकाणी तातडीच्या मदतीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी आपण मदत करतो आहे त्यासोबत ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणच्या सगळ्या शेतकरी बांधवांचे पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत एकही पंचनामा चुकणार नाही आणि शेतकऱ्याला जास्तीच मदत आपल्याला कशा पद्धतीने करता येईल अशा पद्धतीची भूमिका घेण्याच्या सूचना आणि मुख्यमंत्री यांच्या आहेत आणि त्या अनुषंगानं सगळे प्रांत आहेत तहसीलदार आहेत कलेक्टर आहेत आणि बाकी सगळ्याच यंत्रणा आहेत सीओ आहेत जिल्हा तहसीलदार त्या सगळ्या व्यवस्थेला आपण तातडीनं पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत अडचणी अजून आहे की काही ठिकाणी अजून पाणी असल्यामुळे त्या ठिकाणी पंचनामे करता येतो ही अडचण मोठी आहे तर जसं जसं पाणी कमी होईल तसं तसं पंचनामे करून घेऊन तातडीनं पंचनाम्याचे रिपोर्ट सरकारला पाठवण्याच्या सूचना आहेत पण त्या अनुषंगाने जास्त मदत कशी या निमित्तानं शेतकऱ्यांना देता येईल याची व्यवस्था सरकार करते नाही आता आपण बघितलं असेल की म्हणजे आता आमदार मोदय माझ्यासोबतच गाडीत आहे साजी बापू आहेत सगळ्यांनी ची मागणी आहे आणि लोकांची जनतेची मागणी आहे एवढा मोठा पाऊस पडला आहे की ओल्या दुष्काळाची या ठिकाणी जाहीर करावा आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मदत व्हावी तर त्याच्याही संदर्भात मी प्रशासनाशी आम्ही बोलतो आहे सरकारही त्या संदर्भात गांभीर्याने विचार करते परंतु अति ओला दुष्काळ जाहीर करायला काही निकष असतात आणि सुटी या सगळ्या निकषाची पूर्ती होते का नाही त्या संदर्भात अधिकाऱ्यांना तपासून घ्यायला सांगितलं परंतु एक गोष्ट नक्की आहे प्रचंड मोठा पाऊस आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यासारखी परिस्थिती इतकी ठिकाणी दिसते हे वास्तव आहे म्हणजे शेवटी काही नियम कायदे आहेत त्या सगळ्यांना तपासून घ्यायला हो ठीक आहे धन्यू